आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
वाघवाडी शिराळा रस्त्याची चाळण, प्रवाशांचा जीवघेणा प्रवास. वाळवा तालुक्यात अनेक रस्त्यांची दुरावस्था. वाघवाडी धुमाळवाडी ते रेठरे धरण दरम्यान मोठे खड्डे, अपघातांची शक्यता वाढली. वाळवा तालुक्यातील वाघवाडी ते शिराळा या महत्त्वाच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून रस्त्यावर पडलेल्या महाकाय खड्ड्यांमुळे प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. वाघवाडी धुमाळवाडी ते रेठरे धरण या रस्त्याच्या दरम्यान तर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून हा रस्ता आता मृत्यूचा सापळा बनला आहे. हा रस्ता ईश्वरपूरहून बाहेरून शिराळा शहराकडे जात असल्यामुळे या मार्गावर नेहमीच मोठी वर्दळ असते. ST buses, खाजगी वाहने आणि दुचाकींची सततची ये जा असते. मात्र कित्येक दिवसांपासून या रस्त्याच्या दुरावस्थेकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. मोठे खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात अनेक दुचाकीस्वार आणि वाहन चालकांचे अपघात झाले असून अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. पावसामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने खड्ड्यांचा अंदाज येत नाही आणि अपघातांची शक्यता अधिकच वाढली आहे. यामुळे प्रवाशांनी आणि स्थानिक नागरिकांनी या धोकादायक बनलेल्या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची जोरदार मागणी केली आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रवासी व नागरिकांनी दिला आहे.